अकोले तालुक्यातील पिंपळदरी येथील रामकृष्ण हरी वारकरी शिक्षण संस्था तसेच आश्रमशाळेतील तब्बल पंचावन्न मुलांना विषबाधा झाली असल्याची घटना समोर आली आहे. आश्रमशाळेतील मुलांना ताप, उलट्या, जुलाब, मळमळ, डोकेदुखीसारखा त्रास जाणवू लागल्याने तेथील शिक्षकांनी आणि गावातील ग्रामस्थांनी या मुलांना तात्काळ संगमनेर तालुक्यातील घारगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केलं.
तीन वाजता आश्रमशाळेतले आठ नऊ विद्यार्थी आले आणि सर्वांना सारखीच अडचण होती, संडास, उलट्या, पोटदुखी. मग त्यामुळे आम्ही प्राथमिक अंदाज होता की हे जेवणामुळे झालं असणार. त्यानंतर सहाच्या नंतर सहा सव्वा सहाच्या दरम्यान साधारणतः वारकरी संप्रदाय संस्थेतले एक पंचवीस ते तीस विद्यार्थी आले अचानक एकाच मोठ्या गाडीमध्ये आणि त्यांच्याही सगळ्यांच्या समस्या सारख्याच होत्या, संडास, उलट्या, पोटदुखी, ताप. मग हे दोन्हीचंही सारख्या समस्या असल्यामुळं ह्या दोन्हीच्या समस्या साधारणतः पाण्याच्या सारख्याच सप्लायमुळे म्हणता येईल आपल्याला, सेम सप्लाय दोन्ही ठिकाणी, तर त्यामुळे हे झालं असणार आहे.
विषबाधा झालेल्या मुलांमध्ये आश्रमशाळेतील एक शिक्षक असल्याचंही समोर आलंय. मुलांना उपचारासाठी घारगावला दाखल केल्यानंतर यातील अत्यवस्थ मुलांना लोणी येथील ग्रामीण रुग्णालयात तातडीने पाठवण्यात आले, तर काही मुलांवर घारगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेची प्रशासनाला माहिती समजताच प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पिंपळदरी गावात मोठी गर्दी केली होती. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर साळुंके, प्रकल्प अधिकारी संतोष ठुबे, पोलीस उपाधीक्षक अशोक थोरात, अकोलेचे तहसीलदार मुकेश कांबळे, पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांनी गावाला भेटी देऊन या घटनेची माहिती घेतली आहे. दूषित पाण्यामुळे या मुलांना विषबाधा झाली असल्याचा प्राथमिक अंदाज डॉक्टर साळुंखे यांनी वर्तवलाय. विहिरीकडून टाकीकडे जाणारी पाईपलाईनचा वाल देखील लिकेज असल्याची माहिती डॉक्टरांनी अकोले टाइम्सला दिली आहे.
अ, पिंपळदरी येथे भेट दिली. त्या ठिकाणी प्रत्यक्ष ग्रा पा पाण्याच्या टाकीची पाहणी केली. अ, तसेच पाईपलाईनची पाहणी केली असता त्या ठिकाणी आम्हाला टाकीजवळच लिकेज आढळून आलेले आहेत. आम्ही अ, संबंधित ग्रामसेवकाला बोलून त्या ठिकाणी लिकेज काढण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच अ, ज्या आश्रमशाळेला पाणी पुरवठा होत होता तो आश्रमशाळेचा पुरवठा अ, ग्रामपंचायतीतील ग्रामसेवकाच्या म्हणण्यानुसार तो अनधिकृत होता. डायरेक्ट त्यांनी कनेक्शन घेतलं नव्हतं, त्यांनी त्यांचं परस्पर कनेक्शन घेतलं होतं आणि ते कनेक्शन कनेक्शन पाण्याचं जे आहे ते अ, जे विहिरीतून जे पाणी येतं टाकीत पडतं त्याच इनलेटला कनेक्शन घेतलं होतं. त्याच्यामुळे तिथं कुठल्याही प्रकारचं क्लोरिनेशन होत नव्हतं. कदाचित ते पाणी पिण्यामुळं मुलांना पोटदुखी, जुलाब आणि उलट्याचा त्रास अ, झाला असं आम्हाला वाटतं.
विषबाधा झालेल्या सर्व मुलांची प्रकृती आता हळूहळू सुधारत असून काही मुलांना डॉक्टरांनी डिस्चार्ज दिलाय. या घडलेल्या घटनेमुळे पालक वर्गात चिंतेचे वातावरण पसरले. यापुढे असा प्रकार घडू नये यासाठी खबरदारी घेण्याची गरज आहे. घारगावहून प्रतिनिधी वसीम सय्यद, पिंपळदरीतून Kishor Kokate, bureau report, Akole Times, Akole.
Akole तालुक्याच्या घराघरात प्रत्येक व्यक्तीच्या मनामनात अगदी अल्पावधीतच घर करणारी वृत्तवाहिनी म्हणजे अकोले टाइम्स. अकोले तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय विषयांवर प्रकाश टाकणारी एकमेव वृत्तवाहिनी अकोले टाइम्स. अकोले तालुक्यातील प्रत्येक गावातील घटनेवर नजर ठेवतोय आमचा अकोले टाइम्सचा प्रतिनिधी. अकोले टाइम्सच्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि रहा अकोले तालुक्यातील प्रत्येक घटनेशी अपडेट.